Challenge. Challenge. Presenting Hero Xtreme one twenty-five R. Challenge the Extreme.
Shivaji विद्यापीठातील बी.टेकच्या इयर डाऊन विद्यार्थ्यांना पुढे ढकलण्याचा निर्णय नुकताच विद्यापीठाने जाहीर केलाय. मागील वर्षी री एक्झाम घेण्यात आली होती. यासाठी युवा सेनेचे पुष्कराज क्षीरसागर यांच्या माध्यमातून प्रयत्न करण्यात आले होते. यावर्षी अखेर बी.टेकच्या विद्यार्थ्यांना कॅरी ऑन करण्याचा निर्णय विद्यापीठाने घेतला. याचा आनंदोत्सव आज विद्यार्थ्यांनी पुष्कराज क्षीरसागर यांच्यासोबत साजरा केलाय. यावेळी पुष्कराज क्षीरसागर म्हणाले,
छत्रपती शिवाजी युनिव्हर्सिटीचे सुमारे हजार ते पंधराशे विद्यार्थी बी टेकचे यावर्षी इयर डाऊन झाले होते आणि गेल्या वर्षी ज्यावेळी ते इयर डाऊन झाले होते त्यावेळी त्यांची पुन्हा एकदा री एक्झाम घेण्यात आली होती. मग यावर्षी छत्रपती शिवाजी युनिव्हर्सिटीनं त्यांचा री एक्झाम न घेण्याचा निर्णय घेतला होता. ज्यावेळी हा विषय मला विद्यार्थ्यांकडनं कळाला, त्यांनी मला माझ्या कानावर घातला, त्यावेळी आम्ही एक विद्यार्थ्यांसाठी एक लढा उभा केला, एक आंदोलन उभा केलं. त्यामध्ये ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात आम्ही कुलगुरू साहेबांना निवेदन दिलं. त्यानंतर साधारण सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात देखील दुसरं निवेदन आम्ही दिलं आणि काल आम्हाला एक आनंदाची बातमी आली. काल छत्रपती शिवाजी विद्यापीठाने या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकात नमूद केलं की या सर्व विद्यार्थ्यांना कॅरी ऑन देण्यात येणार आहे. या कॅरी ऑनमुळे सुमारे या हजार ते पंधराशे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष वाचलं. मी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष माननीय राजेश क्षीरसागर साहेबांचा मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी या सर्व लढ्यामध्ये आमच्या पाठीशी एकदम खंबीरपणे ते उभे राहिले. युवतींसाठी, युवकांसाठी, त्याचबरोबर विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी राजेश क्षीरसागर साहेब हे भक्कमपणे उभे असतात हे त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं. त्याचबरोबर युवा सेनेच्या आमच्या सर्व टीमचं मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर शिवाजी युनिव्हर्सिटीचे कुलगुरू, त्याचबरोबर एक्झाम कोऑर्डिनेटर, रजिस्ट्रार या सर्व सर्वांचे देखील मनपूर्वक आभार मानतो. आणि या लढ्यात प्रामुख्यानं जी सर्व विद्यार्थी आमच्यासोबत होते त्यांचं देखील मनपूर्वक आभार मानतो आणि मनपूर्वक अभिनंदन करतो.
यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. Bureau report, live Marathi.